ही एक माझ्या मित्रासोबत घडलेली खरी घटना आहे. आमचं गाव तसं शहरापासून लांब आहे, त्यामुळे रात्रीच्या एवढ्या लाईटच्या सोयी नाहीत. त्यामुळेच सगळीकडे अंधार असतो. रात्र झाली की फक्त घरांमध्ये लाईट असते, रोडवरती सगळा सन्नाटा असतो. पण गावी नेटवर्क नसल्यामुळे थोडं लांब दूरवर जावं लागतं. असाच एकदा माझा मित्र नेटवर्क शोधण्यासाठी उंच अशा जागेवर जाऊन बसला. त्याला सवय होती रात्री उशिरापर्यंत गेम खेळत बसायची. एक दिवस असाच गेम खेळत असताना त्याला बाजूला कसला तरी आवाज आला. त्याला वाटलं की उंदीर सरसरत असेल, म्हणून तो आजूबाजूला बघत तसाच गेम खेळत होता. हळूहळू फुलांचा वास येऊ लागला. अचानक फुलांचा वास कुठून येऊ लागला हा तो विचार करू लागला. त्याला थोडी फार माहिती होती की ही जागा कशी आहे. जुनी लोक सांगायचे ते त्याला आठवू लागले. आता तिकडे एक शाळा बांधली. शाळा बांधण्याच्या पूर्वी तिथे लहान मुले ऑफ झालेली पुरायचे. बाहेर कुठे प्रेत ऑफ झालं तरी तिकडेच घेऊन यायचे. त्यामुळे ती जागा थोडीफार धोकादायक होती. पण या गोष्टी माझा मित्र मानतच नव्हता. त्याला कोणी सांगितलं तिकडे उशिरापर्यंत बसू नको तर बोलायचा, कोण येते तिकडे खायला, आला तर बघू. पण आता या गोष्टीचा त्याला हळूहळू अनुभव येत होता.
जुनी लोक सांगतात ते खरंच आहे की काय? तो आता मनात थोडाफार घाबरायला लागला. तरी पण तो थोडा धीर करून बसला होता. तर आता सरसरण्याचा पण थोडा जोरात आवाज यायला सुरुवात झाली होती. तरी त्याने दुर्लक्ष करून गेम खेळत बसला होता. तर त्याला कोणीतरी मागून येऊन धक्का दिला. तो थोडा घाबरला. त्याचा श्वास घशातच अडकला. हृदयाचे ठोके तिथेच थांबले. पण मागे वळून बघतो तर कोणीच नव्हतं. तो आता उठून उभा राहिला. तर त्याला रडण्याचा आवाज आला. एवढ्या रात्री इथे कोण रडत असेल? तो आजूबाजूला बघू लागला. तर त्याला दूरवर सफेद काहीतरी दिसायला लागलं. ते हळूहळू पुढे येत होतं. तशी हवा पण जोरात सुटली. तिकडून रडण्याचा आवाज येत होता. हळूहळू ती पुढे येत होती. आता त्याला काय करावं सुचत नव्हतं. अचानक किंचाळू लागली. आता पूर्ण घाबरून गेला होता. तर तो आता घरी जायला निघाला. थोडं पुढे गेल्यावर त्याच्यामध्येच सफेद साडी घालून एक बाई उभी येऊन राहिली. तो फार घाबरून गेला. तो एवढा घाबरला की हातातला मोबाईल पडला, त्याला समजले नाही. मोबाईल पडला, तो उचलायला पण त्याची हिंमत होत नव्हती. आता ती सफेद साडीवाली बाई जोरजोरात किंचाळत होती. त्याला आता जायला रस्ताही नव्हता. त्यामुळे तो पूर्ण घाबरून गेला होता. आता आपलं काय होणार या भीतीने तो पूर्ण खचून गेला होता. आता तो पण भीतीने ओरडू लागला. तशी ती त्याच्या जवळ यायला लागली. तसा तो दुसरी वाट काढून पळू लागला. पळताना वाटेमध्ये दोन तीनदा पडला सुद्धा. पण आता आपलं काही खरं नाही, कधी एकदा घरी पोचतो असं झालं होतं त्याला. असं तो पळत पळत एकदाचा घरी पोचला. मोबाईल तिकडेच पडला होता. त्याला झोपही येत नव्हती. रात्रभर जागून काढली. परत सकाळीच पहाट झाल्यावर धीर एकवटून मोबाईल आणायला गेला तर त्याच्या मोबाईलचा डिस्प्ले गेला होता. त्याला आता रात्रीचं सगळं आठवलं, पण सांगणार कुणाला? सांगितले तर मलाच ओरडणार, तुला किती वेळा सांगितलं होतं म्हणून. कोणाला सांगितलं नाही. पण हे अशा गोष्टी घडत असतात. जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत आपण बोलतो असं कुठे काय असतं.